तर raj thackeray आणि उद्धव ठाकरेंच्या एकत्र येण्यावरून मंत्री chandrakant patil आणि खासदार संजय राऊतांमध्येही जुंपली आहे. मनसेशी युती केल्यास थोड्या जागा येतील असा खोचक टोला chandrakant patil यांनी लगावलाय. यावर दोन्ही भावांनी एकत्र येऊ नये यासाठी फडणवीस का तडफड करतायत असा प्रतिसवाल राऊतांनी उपस्थित केलाय.
जर मनसेवर युती केली तर थोड्या तरी जागा येतील, अदरवाईज मी सांगितलं ना 75, कालची फिगर 75 आहे. 75-92 पैकी सिटिंग नगरसेवक उद्धवजींचे एकनाथजींकडे गेले, अजून 4 महिने आहेत, बहुधा 92 पैकी 93 जातलेच दिसत आहे. त्यामुळे आता त्यांना एकच आशा आहे, त्यांनी शरद पवारांना बरोबर घेऊन पाहिलं, त्यांनी congress ला बरोबर घेऊन पाहिलं, काय जमलं नाही. हां, 20 आल्या, 10 आल्या, 16 आल्या, आता ते मनसेला बरोबर घेऊन प्रयत्न करतायत. चांगलं आहे, लोकशाहीमध्ये समोर विरोधक चांगले असायला पाहिजे.
हे फडणवीसांना विचारा ना, काय फरक पडेल ते त्यांना विचारा. फडणवीस किंवा भाजपची जी तडफड सुरू आहे दोन भाऊ एकत्र येऊ नये म्हणून, ती का chandrakant patil किंवा devendra fadnavis यांनी आतापर्यंत raj thackeray यांची मदत घेतलेली आहे त्यांच्या राजकारणासाठी, ती काय त्यांची ताकद नाही म्हणून घेतली का? एकदा स्पष्ट करावं.